स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरामध्ये आज उत्तर भारतीयांनी तसंच मारवाडी समाजानं रंगपंचमी होळी सण मोठ्या उत्साहात साजरा केला. आज रंगाची उधळण करत इचलकरंजी शहरात होळी सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यामध्ये लहान मुलांपासून युवक युवती, वृद्ध यांनी या रंगांची उधळण करत आनंद घेतला. आपला पारंपरिक सण साजरा केल्यामुळं चेहऱ्यावर आनंद येत होता. एकमेकांना सुक्या रंगांचे रंग लावून रंगपंचमी सण साजरा केल्यामुळं आज वेगळाच उत्साह नागरिकांमध्ये होता. इचलकरंजी शहरात आज रंगपंचमी आणि होळी सण मोठ्या उत्साहात पार पडला. महाराष्ट्र राज्यासह देशामध्ये आज रंगपंचमी हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. काही ठिकाणी मित्रमैत्रिणी परिवारासह नागरिक एकमेकांना कलर लावण्यासाठी रस्त्यावर उतरले होते. इचलकरंजी शहरात वेगवेगळ्या भागामध्ये डीजेच्या तालावर रंगपंचमी मोठ्या उत्साहात साजरी केली गेली. मित्रांनी मैत्रिणीला, बालचिमुकल्यांनी पिचकारी धरून एकमेकांना कलरच्या पाण्याचे फुगे मारून रंगपंचमी साजरी केली. कुणी आपल्या पतीपत्नीला तर कुणी भावा बहिणीला एकमेकांना रंग लावून आज शहरामध्ये मोठ्या उत्साहात रंगपंचमी साजरी करण्यात आली. शहरामध्ये उत्साहाचं वातावरण पाहायला मिळत होतं.